जय श्रीराम मित्रांनो, मी Sunuannagagarepatil, सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere येथून. मित्रांनो, श्रीराम जन्मोत्सव सोहळा श्रीक्षेत्र Tambhere आज दुसरा दिवस आणि दुसऱ्या दिवसाची कीर्तन सेवा हरिभक्तपरायण श्रीनिवास महाराज घुगे, श्री क्षेत्र आळंदी देवाची. आज या सप्ताहाला हरिभक्तपरायण महंत कृष्ण कृपांकित डॉक्टर विकासानंद महाराज मिसाळ यांची भेट या ठिकाणी महाराज देणार आहे. श्रीराम जन्मोत्सव सोहळा सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथे सुरू असलेला हा श्रीराम जन्मोत्सव सोहळा आपण सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere या चॅनलच्या मार्फत पाहतात. सकाळचे अकरा वाजलेले आहेत. श्रीराम विजय ग्रंथाचं पारायण मंदिरामध्ये सुरू आहे. पारायणाचा आता जो आहे अध्याय संपलेला आहे. यानंतर अन्नदान पंगत होणार आहे. सकाळी आणि संध्याकाळी दोन वेळेस हजारो भाविकांना अन्नदानाची व्यवस्था केली जाते. दरवर्षी सालाबादप्रमाणे सर्व माता भगिनी या ठिकाणी
पुंडलिका वरदेव विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
सप्ताहामध्ये श्रीराम विजय ग्रंथ पारायण सोहळा आणि श्रीराम विजय ग्रंथ पारायणाचं वाचन,
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
ग्रंथ श्रीराम विजय ग्रंथ
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. प्रभु रामचंद्र भगवान की जय.
पठण करीत असताना आदरणीय हरिभक्तपरायण किरणगुरु महाराज ठोंबरे यांच्या अमृतवाणीतून श्रीराम विजय ग्रंथाचं पारायण आता या ठिकाणी सुरू आहे.
श्री गणेशाय नमः. श्री सीतारामचंद्राभ्यां नमः. श्रीराम कथा तेज पुंज हेची विशाळ दिव्य जहाज जी नाम खरे नाम येथे कर्णहार रक्षित स्वये जाणिजे रघुनाथ तो जिथे परासी निज निज दासावेशी. त्या श्रीरामाचे नाम कोण प्रभावनाशी महिमा मुनिवार जे लीला आपले खोज नगे सार महिलांची जो जो श्रवणे करते सादर तो तो भेद चंद्रिका पार जैसा पुष्पकडे
आपण आता श्रीराम मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आलेलो आहोत. हा श्रीरामांचा दरबार, सुंदर आणि विलोभनीय मूर्ती, सकल हिंदू समाजाचं, सकल हिंदू धर्माचं आराध्य दैवत प्रभू रामचंद्रांचं हे मंदिर सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथे स्थित आहे.
जैसी अन्ये स्वादिष्ट परी जीवनावर बसेल मिष्ट
दोन हजार नऊला या मंदिराचा तिसरा जीर्णोद्धार ग्रामस्थांच्या लोकवर्गणीतून झालेला आहे.
सुंदर हिरानी करिता सागरी रत्ने दृष्टांत त्यांचे परीक्षक ज्ञानी पंडित मती कुटील निशित त्यास परीक्षण कळे सुधारस विरता गृधासी दर्पण दसकविला किन दिव्य मंचक घातला चित्ता भूमिस निमी किन कागासी समर्पली अमृत फळे पुढे सिविली केळे किन ते मृत्युप्राय निजले त्यासी पूजल व्यर्थ जेवी किन अनर्घा रत्नमाळा घालती दिवाबिजाचे गळा किन कस्तुरी टिळा रेखिला सुकरांचे लल्लाटी तैसी मती मंदा पुढे कथा होण्यासी संतापे बोलता तैसी पद्मिनी राजदूता षडप्रतिदिनी भग्नपत्रा माझी नीर कदा करीन राहे स्थिर तरी तुम्ही भक्त वरिष्ठ चतुर कथा सादर परिसवा हो.
माझ्या गावातील प्रत्येक आबालवृद्ध, तरुण, माता भगिनी या सर्वांची सुरुवात या मंदिरातील दर्श प्रभुरामांच्या दर्शनाने होत असते. मंदिरात यावेळेस आता श्रीराम विजय ग्रंथाचे पारायण सुरू आहे.
आधीच मुक्तपाळवरी सुवास आधीच हिरा त्याची परिस तैसा आधी चतुर्वरी प्रेमास श्रीरामासी आवडीस.
दरवर्षी या माता भगिनी श्रीराम विजय ग्रंथ पारायण ऐकण्यासाठी या मंदिर प्रांगणात नऊ दिवस आपली हजेरी लावत असतात.
आसो चतुराध्यायाची अंती कथा सुखदर्शनी संती सांगितली श्रीरामाची जन्मस्थिती.
असा हा नयनरम्य परिसर आपण पाहत आहात.
बंधू सहित सर्वही
सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere या चॅनलच्या द्वारे.
पिता त्यासी दशरथ बाप कौशल्या माता भक्त तारवया धरला अयोध्ये माझी प्रगटला.
यावर्षी नव्याने सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने
भक्ताचं रक्षण करता, धर्माचं रक्षण करता राजा दशरथ आणि कौशल्याच्या कुठे रामाचा जन्म झाला.
या ठिकाणी सुशोभीन सुशोभीकरण करण्यात आलेले आहे.
आहो दशरथाचे भाग्य थोर रत्न पालकी सुंदर चारिल्यामुळे परिकार चौघे सुपामरती साधिसे श्रीरामाची पालना पूर्वे राम राणा सागम्य देव पुराणा जो जो म्हणती हलविला. जो सनकादिकाचे ध्यान त्याचे चिंतन तो चतुर्याचे देवर्जन जो जो म्हणती हलविता. जो आदि मायेचा निजवर जो पुराण पुरुष परमात्मावर तो माया चक्र चालक चतुर जो जो म्हणून हलवित.
त्याला म्हणा
जो अगम्य राम प्रेमळ श्रीरामा जवळीच्या आपल्या लहाना सुवासिनी कोणी
राम राम. फोटो चालू राहून द्यायचं. मी प्रत्येक वेळेस सांगत असतो की लोकसहभागाचं दुसरं नाव सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere. इथे प्रत्येकजण आपापल्या पद्धत पद्धतीने या ठिकाणी सेवा देत असतो.
सर्वस्वी
आदरणीय दिलीप मोनीराज बेलकर यांच्यामार्फत आठ दिवस या ठिकाणी कैलासवासी मोनीराज बाबुराव बेलकर यांच्या स्मरणार्थ येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांसाठी जी पाण्याची व्यवस्था केली जाते,
बाहेरी
असं हे सुंदर माझं गाव आपण पाहत आहात.
अतुल भावना
सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere या चॅनलच्या मार्फत आपण आता पंगत व्यवस्थेकडे जाणार आहोत. सकाळी आणि संध्याकाळी या ठिकाणी गावातील तसेच सर्व भाविकांच्या जेवणाची व्यवस्था केली जाते. ही व्यवस्था सकाळी आणि संध्याकाळी काही वस्त्या एकत्र येऊन करत असतात. आजची पहिली पंगत सकाळची जुना गावठाण, तांदुळनेर, गागरे वस्ती आणि सोनगाव रस्ता मुसमाडे वस्ती या दोन्ही वस्त्यांची ही अन्नदानाची पंगत आहे. या ठिकाणी पंगत व्यवस्थेमध्ये स्वयंसेवक आपल्याला भाविकांच्या जेवणाची व्यवस्था करताना दिसतील. लहान लहान मुले सुद्धा या प्रत्येक गोष्टीचा आनंद घेत असतात. या ठिकाणी
जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम.
व्हिडिओ चालूच नाही ना चालू.
मी आता अगोदरच म्हटलं होतं की सुंदर माझं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव. गावातील ज्या ज्या गावकऱ्यांकडे पाण्याची व्यवस्था आहे, टँकरची व्यवस्था आहे, ते ते या या ठिकाणी सात दिवस पूर्ण बारा दहा दिवस या ठिकाणी आपली सेवा देत असतात. आदरणीय राजेंद्र धोंडीबा पवार यांच्यामार्फत सालाबादप्रमाणे याही वर्षी टँकरची व्यवस्था करण्यात आलेली आहे. जसं माझ्या गावातील तरुण जसं मदत करत असतात, तसे गावाच्या बाहेरील शेजारी असणाऱ्या गावातील शेतकरीसुद्धा आम्हाला मदत करत असतात. हा जो टँकर आहे, आदरणीय दिलीप उत्तमराव कोळसे पाटील गुहा यांनी या ठिकाणी सालाबादप्रमाणे याही वर्षी सेवा दिलेली आहे. गेल्या बऱ्याच वर्षापासून या सेवा दिल्या जातात. विनामूल्य सेवा या ठिकाणी दहा दिवस दिल्या जातात. असं हे सुंदर माझं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव असं अभिमानानं म्हणावं असं वाटतं. मित्रांनो, आम्ही गावखेड्यातील सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक व्हिडिओ या चॅनलच्या मार्फत दाखवत असतो. आपण सर्वांनी हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण आता पंगत व्यवस्थेमध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी थोड्याच वेळात भाविकांना अन्नदानाची व्यवस्था केली जाणार आहे. आजची पंगत जुना गावठाण, गागरे वस्ती, तांदुळनेर रोड व सोनगाव रोड, मुसमाडे वस्ती यांच्यामार्फत दिली जाणार आहे.
वाडी वस्तीवरील सर्व भाविक, सर्व ग्रामस्थ या ठिकाणी आपापली सेवा देत असतात. राम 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 राम. नाही, घाई घाईत होत सकाळी. श्री क्षेत्र Tambhere येथील ई डी सी बँकेतील रिटायर झालेले आमचे आदरणीय वरपे साहेब हेही आवर्जून या सप्ताह सालाबादप्रमाणे यावर्षीही उपस्थित आहेत आणि आपापल्या पद्धतीने सेवा देत आहेत. मित्रांनो, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथील हे सर्व ग्रामस्थ. आजची पंगत आहे ती जुन्या गावठाण तांदुळनेर गागरे वस्ती आणि मुस सोनगाव रस्ता मुसमाडे वस्ती या दोन वस्त्यांची पंगत आहे. थोड्याच वेळात या ठिकाणी अन्नदानाची पंगत सुरू होणार आहे. भाविकांसाठी ही व्यवस्था आहे. सकाळपासून सर्वांनी लगबग करून हे अन्नदान बनवलेलं आहे. खरं तर हे सर्व तरुण आपल्याला दिसत आहेत. तर एक अभिमानानं सांगावं असं वाटतं की घरामध्ये घरच्यांनी एखादं काम सांगितलं की लगेच घरच्यांवरती ओरडणारे तरुण गावामध्ये एखादं काम ते कोणत्या कोणतंही असो ते करण्यासाठी स्वतःहून भाग घेत असतात. आणि म्हणूनच मी प्रत्येक वेळेस म्हणत असतो, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere, लोकसहभागाचं दुसरं नाव. इथे राहतात घराचं घरपण, माणसाचं माणूसपणा आणि गावाचं गाव पण टिकवणारे माणसं. मित्रांनो, हे आमचे आदरणीय गावकरी नाना आपल्याला समोरून येताना दिसत आहेत. आणि
आता आमची बाकी
ही माणसे, जी जी मोठी माणसे असतात ती आमच्या आमच्या आम्हाला आशीर्वाद म्हणून आमच्या पाठीशी कायम उभे असतात.
आणि आम्ही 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 कार्यकर्ते आम्ही कार्यकर्ते.
असं हे सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere. आणि हे स्वयंसेवक, छोटे छोटे स्वयंसेवक आणि हे आमचा आम्ही जे काम करतो तो आदर्श घेऊन पुढे जाताना दिसत आहेत.
साफसफाई केला म्हणा, साफसफाई केली बालकांनी.
आणि या ला चिमुकले मंडळी मंदिर परिसर, अन्नदान पंगत परिसर हे अगदी काही मिनिटाच्या आत स्वच्छता करत असतात, आपापली सेवा देत असतात. गावातील सर्व ज्या वस्तीची पंगत आहे ते शेतकरी या ठिकाणी जमलेले आहेत. शेतकऱ्यांच्या आज आमटी भाकरीची पंगत कसली लपसी, आज लापसी आणि घुगरी ही या अन्नदान पंगताचा मेनू आहे.
सापडली.
हा, धन्यवाद.
व्हिडिओ करा ना मी.
वस्तीवरील ऑडिओ वस्तीवरील प्रत्येक घराघरातून या पंक्तीसाठी अन्नदानासाठी आर्थिक नियोजन केलं जातं. मित्रांनो, दिवाळीपेक्षाही सुंदर असं रूप माझ्या गावाला येत असतं.
रूप येत असतं, कारण दिवाळीला जशा लेकीबाळी घरी येतात तशाच श्रीराम जन्मोत्सवासाठी आवर्जून प्रत्येक घराघरामध्ये घराघराच्या उंबरठ्यावर लेकीबाळी नातवंड खेळताना दिसत आहेत. असं हे सुंदर माझं गाव. आपण पाहतात चॅनल सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere. असं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घरपण, माणसाचं माणूसपण आणि गावाचं गाव पण टिकवणारी माणसं. आताच या ठिकाणी श्रीराम जन्मोत्सव सोहळा श्रीराम जन्मोत्सव समितीचे सचिव आदरणीय दीपक वसंत मुसमाडे यांचं आगमन झालेलं आहे. या सर्व व्यवस्थेचे पाईक असलेले हे दोन तरुण आदरणीय स सचिन भाऊसाहेब मुसमाडे अध्यक्ष श्रीराम जन्मोत्सव समिती व दीपक वसंत मुसमाडे सचिव श्रीराम जन्मोत्सव समिती. दरवर्षी ही दोन पदं निवडली जातात आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली त्यांच्या सूचनेनुसार सर्व काम चालतं. असं हे सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, आपण पाहता चॅनल सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere. मी सुनुआण्णा गागरेपाटील, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथून. असं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घरपण, माणसाचं माणूसपण आणि गावाचं गाव पण टिकवणारी माणसं. झुम पांड्याव.
हात समान.